नमस्कार, मी POONAM माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. इथे मी एक दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता धुवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत साधारण 2 ते 3 चमचे बेसन पीठ. त्यानंतर टाकूया 2 चमचे बारीक रवा किंवा जाड रवा टाकला तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो बारीक रवा असेल तर बारीक रवाच वापरा. तर इथे आपण रवा आणि बेसन दोन्हीही टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे वापरणार आहोत 1 ते 1.5 चमचा दही. दही जर आंबट असेल तर थोड्याच प्रमाणामध्ये वापरा किंवा जर गोड असेल तर थोडं जास्त प्रमाण वापरलं तरी चालेल. तर इथे माझ्याकडे आंबट दही होतं म्हणून मी ते 1 ते 1.5 चमचा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर गोड असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण जास्त वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, धना आणि जिरे पावडर आणि लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर मात्र आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या यामध्ये होऊ नये म्हणून आधी हे व्यवस्थित एकजीव करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे. खूप पातळ करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मी हे पातळ करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडाच पाण्याचा वापर करून इथे हे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया आणि आपण जे मिश्रण बनवलेलं होतं ते सगळं संपूर्ण एकाच वेळेला या पॅनमध्ये टाकून घेऊन आता हे मिश्रण मात्र आपल्याला जाडसर ठेवायचं आहे म्हणून हे सगळं एका वेळेला मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने मी व्यवस्थित असं हे पसरवून घेतलेलं आहे आणि इथे तेलाचा वापर मी थोडासा जास्त केलेला आहे. त्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता हळूवारपणे याच्या सगळ्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ते दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला पलटी करायचं आहे. तर आता हळूवारपणे मी हे दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला दुधी भोपळ्याचा नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.